एकच वादा, सन्माननीय सुरेखाताई ठाकरे तुम आगे बढ़ो.
एकच वादा, एकच वादा, सुरेखाताई तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची.
एकच वादा,
आमचा दादा लई रुबाबदार,
एकच वादा, सुरेखाताई तुम आगे बढ़ो.
रुबाबदार.
त्याचं निवडणुकीचं बिगुल वाजलंय, ज्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यास यास याकरिता विविध राजकीय पक्षांची पक्षबांधणी, कार्यकर्त्यांचा प्रवेश असे विविध उपक्रम इथं चालू चालू आहेत. ब- बहुतांश पक्षामध्ये कार्यकर्त्यांची उमेदवारीसाठी रिंग लागली आहे. तसंच राष्ट्रवादीमध्ये सुद्धा इथं बघायला मिळतंय. माझ्यासोबत राष्ट्रवादीच्या नेत्या, ज्यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर आहे, अशा सुरेखाताई ठाकरे माझ्यासोबत आहे. ताई, मला सर्वात पहिले सांगा, आज इथं कार्यकर्त्याची बैठक आहे, या कार्यकर्त्याच्या बैठकीच्या निमित्ताने आप-, आपण कुठल्या पद्धतीची रणनीती आखताय आणि काय सोबळाचा नारा वगैरे तुमचा आहे?
नाही, आज ही राष्ट्रवादीची आढावा बैठक आहे. आमचे आमदार सन्मान्य संजय भाऊ खोडके यांना महाराष्ट्राचे संघटन सचिव म्हणून जबाबदारी दिली आणि त्यांचा होम डिस्ट्रिक्ट आहे. त्याचबरोबर संतोषभाऊ महात्मे हे जिल्ह्याचे अध्यक्ष, हे दोन्ही नेते या ठिकाणी येणार आहेत आणि सर्वच तालुक्याची, म्हणजे फक्त अचलपूरच नाही तर जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्याची चाचपणी जिल्हा परिषद, नगर परिषद या अनुषंगाने सुरू आहे आणि त्या अनुषंगाने ही आढावा बैठक आहे. आता आम्ही अजून कुठलेही फॉर्म छापलेले नाही, पण आजच्या बैठकीमध्ये आमची सर्व स्ट्रॅटेजी म्हणजे आज ठरणार आहे की कशा पद्धतीने निवडणुका लढायच्या. युतीचं वगैरे तर काही अजून आम्हाला काही कल्पना नाही. वर आमची युती आहे, आम्ही महायुतीमध्ये आहोत, पण प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते थोडं बी जे पीचं जास्त वलय आणि त्यांचे जास्त आमदार असल्यामुळे साहजिकच आहे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा जास्त आहे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे असं वाटतंय. त्याच्यामुळे युतीचं काय होईल हे मी सांगू शकत नाही. महायुतीमध्ये आम्ही आहोत. अजून काय सहा तारखेला आमची राष्ट्रवादीची महाराष्ट्र लेवलला सन्मान्य तटकरे साहेबांनी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये बोलवलेली पण बैठक आहे. त्या बैठकीला सुद्धा जिल्ह्याचे आम्ही प्रमुख लोक जाणार आहोत. त्या अनुषंगाने आपापल्या जिल्ह्याचा आढावा देऊन त्या अनुषंगाने पुढे काय रणनीती आखेल हे वरिष्ठ आम्हाला सांगतील, त्या पद्धतीने निर्णय घेऊ. परंतु आत्ता या क्षणी या तालुक्याचं असेल, शहराचं असेल किंवा जिल्ह्यातल्या सर्व शहराचं आणि तालुक्यांचं त्या त्या सिच्युएशननुसार, त्या त्या भागामधल्या परिस्थितीनुसार आम्ही ठरवू. कारण शेवटी निवडून किती उभे केले त्यापेक्षा निवडून किती आले याला जास्त महत्त्व आहे आणि म्हणून त्या निर्णायक भूमिकेमध्ये अजितदादा गट राष्ट्रवादी निश्चितच जिल्ह्यामध्ये राहील, या तालुक्यामध्ये राहील असं मला.
आज आपण अचलपूर तालुक्यामध्ये आहात. अचलपूर तालुक्यात नगराध्यक्षाचं पद जे आहे हे महिलेकरता राखीव निघालं आहे आणि आपण महिला नेता आहात. कोणत्या अँगलनी याकडे या निवडणुकीकडे बघताय? आपल्याकडे महिला उमेदवारांची रीग आहे लागलेली आहे नगराध्यक्षाच्या संदर्भात.
हे बघा, तुम्ही सर्वच चित्र पाहिलं, म्हणजे आज मी चांदूर बाजार तालुक्यामध्ये माझं नेटिव्ह प्लेस आहे, माझं वोटिंग तिथे आहे. सर्वच पक्षाकडे जी खूप गर्दी आपण असं म्हणायला पाहिजे ती काही गर्दी कुठल्याच पक्षाकडे नाही आहे.
मागं शैलेश
म्हणजे आज ठीक आहे, बीजेपी सत्तेमध्ये आहे, काँग्रेस मोठा पक्ष आहे, प्रहार आहे, सगळ्यांकडे एक आणि दोन उमेदवाराच्या पलीकडे उमेदवार नाही. आता नगराध्यक्षासाठी थोडं जातीने ह्या इलेक्शन झालं तर ती सिच्युएशन काय हे मी सांगत नाही, आपल्या सगळ्यांना त्याचा अभ्यास आहे. पण महिला म्हणून आमच्याकडे एक दोन नावं आलेली आहे नगराध्यक्षांसाठी. तर उद्या जर कुठंच काही झालं नाही तर आम्ही उभंही करू, सांगता येत नाही. शेवटी आम्हाला तर आमच्या पक्षाचं लेबल हे कायम ठेवावं लागेल, त्याच्यामुळे आम्हाला उभं करणं गरजेचं आहे. किती निवडून येतील काय ते हा विषय नाही आहे, पण निवडणूक लढणं हे तर आम्हाला गरजेचंच आहे ना.
राष्ट्रवादीचे उमेदवार निश्चितच मैदानात राहतील. कुठला अजेंडा घेऊन आपण या नगरपालिकेचं
जरी आम्ही आज महायुतीमध्ये बसलो असेल पण आमचं नेतृत्व जे वरच्या लेवलला काम करतं हे बहुजनांचं नेतृत्व आहे. म्हणजे दादा काही स्पेसिफिकली कुठल्या हिंदू मुस्लिम हा विषय आमच्याजवळ नाही आहे. आम्ही हिंदू हा या महाराष्ट्रामध्ये राहणारा, हिंदुस्थानामध्ये राहणारा कुठल्याही समाजाचा असो तो आम्ही हिंदू पकडतो. आणि ही भूमिका सेक्युलर विचार आमचा आज नाही, पहिलेपासूनच आहे. आदरणीय अजितदादा हा हा नेताच असा आहे की सर्वसामान्यांसाठी काम करणारा, दूरदृष्टी ठेवून व्हिजन ठेवणारा. जरी युतीमध्ये असल्यानंतर सर्वांना मिळून काही डिसिजन घ्यावे लागतात, पण ज्या काही भूमिका मांडण्याची वेळ येते किंवा पक्षाच्या मीटिंगमध्ये जे काही कार्यकर्त्यांकडनं पदाधिकाऱ्यांकडे ज्या सूचना जातात, आज आम्ही शेतकरी, शेतमजूर, कामगार, युवकांचा विचार असेल, महिलांचा विचार असेल, ही भूमिका घेऊनच आम्ही जो लाडकी बहीण योजना हा बेनिफिट जो आपण महिलांना दिला आणि आपण सर्वच जण म्हणतो की ज्याचं बेनिफिट सरकारला मिळालं त्याचं बेनिफिट आम्हाला पण मिळालं. आणि वित्तमंत्री हे अजितदादा आहे. शेवटी बजेट करताना तुमचं बजेट त्याला सुटेबल आहे का, त्याचा अभ्यास हे तर सगळं अजितदादांनाच करावं लागते. म्हणून आमचा सुद्धा सिंहाचा वाटा लाडकी बहीण योजनेमध्ये आहे. बाकी राहिला शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्याला अतिवृष्टीची मदत, तर आज अतिवृष्टीच्या मदतीमध्ये सरकारने ती मदत केलेली आहे. तेव्हा सरकार एका पक्षाचं नाही आहे, तिघां मिळून सरकार आहे, तीन पक्षा मिळून सरकार आहे आणि अजितदादांची भूमिका त्याच्यामध्ये निश्चितच मोठी आहे. आणि आम्ही जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस हा ग्रामीण भागाशी, शहराशी टच आहे, पण त्याचबरोबर ग्रामीण भागाशी सुद्धा शेतकऱ्यांची टच असलेला आमचा पक्ष आहे. त्याच्यामुळे ही सर्वच भूमिका घेऊन आम्ही जाणार आहे आणि लोकांचा विश्वास आहे.
जिल्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आणि यावेळेस तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून आहे. जिल्हा परिषद अध्यक्षाचं आरक्षण जे आहे विशेषतः आपल्या अनुकूल निघालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपली ती तयारी आणि त्या नगराध्यक्ष पदावर आपण विराजमान होऊ अशी रणनीती चालू.
रणनीती तर चालूच ठेवावं लागेल, कारण तुम्हाला माहीत आहे आमचे खूप जरी उमेदवार निवडून येत नसेल तर मी तुम्हाला एक शब्द वापरला की आम्ही नेहमी जिल्ह्याच्या राजकारणात जे निर्णायक भूमिकेमध्ये असतो ती भूमिका आमची राहील. म्हणजे आमच्याशिवाय कोणाचं भागेल असं मी म्हणत नाही, पण आम्ही निर्णायक राहू. राहिला जिल्हा परिषद अध्यक्षाचा तर प्रत्येक वेळी ती सिच्युएशन असं म्हणत नाही, पण ज्या जिल्ह्यानी म्हणजे आज मला अभिमान या गोष्टीचा आहे की ते पद निघाल्यानंतर सुरेखा ठाकरेचं नाव हे लहान मोठ्या सगळ्या स्तरातल्या लोकांना आठवावं हे माझं भाग्य आहे आणि हे माझं यश आहे. बसेल तो नंतरचा भाग आहे.
धन्यवाद ताई आमच्याशी बोलून.